नमस्कार, राम राम मित्रो, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण वडवणी या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण जिथं उभे आहोत हे दिसत आहे हे प्लॅटफॉर्मकडील ही इमारतीची बाजू आणि आपण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. मित्रो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच मित्रो, तुमच्या काही सूचना असतील किंवा कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाला किंवा कमेंट्सला मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला तर मित्रो, मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रो, ही वडवणी या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आज आपण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आहोत. हा जो प्लॅट दिसत आहे तो 1 नंबर प्लॅटफॉर्मवरचा आहे आणि ही प्लॅटफॉर्मकडील इमारतीची बाजू. आपण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरतून हा व्हिडिओ शूट करत आहोत. मित्रो, या ठिकाणी बीड नगर रेल्वे मार्ग आहे. या मार्गावरील हे जे वडवणी हे रेल्वे स्टेशन आहे, या ठिकाणी सर्वात मोठं रेल्वे स्टेशन दिसत आहे, कारण की या ठिकाणी 5 रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत आणि सध्या 2 प्लॅटफॉर्म, हा 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आणि हे उभे आहोत हा 2 नंबरचा प्लॅटफॉर्म या ठिकाणी सध्या आहेत. आणि या ठिकाणी हे जे आपण बघत आहोत यानुसार या ठिकाणी खूप रेल्वे स्टेशन होणार आहे हे आपणास दिसत आहे. बघू शकतात ही 1 नंबर प्लॅटफॉर्मवरली ही 1 नंबरची रेल्वे रूळ, तसाच हा 2 नंबरचा प्लॅटफॉर्मवरला हा 1 नंबर रेल्वे रूळ. आणि मित्र, हा मेन रेल्वे रूळ आहे. या दिशेला बीड रेल्वे स्टेशन 32 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जिथं या फॅक्टरीपाशी जिथं रेल्वे रूळ कनेक्ट होणार आहे ते पण आपण पाहणार आहोत. पण हा मेन रेल्वे रूळ आहे आणि या दिशेला परळी वैजनाथ 61 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि इथं पण ज्या हा रेल्वे रूळ मेन रेल्वे रूळ जिथं मेन परळी या रेल्वे रूळला जोडण्यात येणार आहे ते पण पाहणार आहोत आपण. चला तर मग मित्र, आता आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. बघू शकतात या ठिकाणी काम हे या ठिकाणी विटा आलेल्या आहेत आणि हे प्लेयर आहेत, या पूर्ण ह्या भरावा झालेला आहे आणि एक या ठिकाणी हे बांधकाम करून या ठिकाणी हे बसण्यासाठी किंवा हे पाणी काढून देण्यासाठीचे पाईप बसवण्यात आलेले आहेत, बघू शकता. आणि मित्र, या 1 नंबर प्लॅटफॉर्मवरती हे दिसत आहेत बघा, हे या ठिकाणी ह्या खुणा या दादऱ्यासाठी सोडण्यात आलेले आहेत. आणि हा दादऱ्याचा प्लेअर हा 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरला दादऱ्याचा प्लेअर हा 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मला कनेक्ट होणार आहे प्रवाशांना या प्लॅटफॉर्मवरून या प्लॅटफॉर्मवरती येण्यासाठी. आणि बघू शकतात या ठिकाणी की इथं पण असे हे पॉइंट काढण्यात आलेले आहेत या इथं प्रवाशांना येण्यासाठी असं वरतून. चला तर मग मित्र, आपण बीड या मार्गाकडे होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. चला मित्र, आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या दिशेने जात आहोत आणि बघू शकतात या ठिकाणी कामाला बीड रेल्वे स्टेशनचे हाय स्पीड टेस्ट झाल्याच्या नंतर या ठिकाणच्या कामाला वेग आलेला आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला का समजलं आहे की या ठिकाणी मार्च मध्ये या ठिकाणी रेल्वे ट्रायल व्हायचे चान्सेस आहेत. हे या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला समजलं आहे. बघू शकतात या ठिकाणच्या कामाला थोडा वेग आलेला आहे आणि समोर पण मजूर काम करताना दिसत आहेत. या साईडला ही खडी येऊन पडलेली आहे, तर खडी येऊन पडलेली आहे हे पण आपण बघत आहोत, कारण की या ठिकाणच्या कामाला आता वेग येणार आहे हे या ठिकाणी दिसत आहे. जसे मित्र पलीकडले 2 प्लॅटफॉर्मवरील आपण रेल्वे रूळ बघितले, तसाच हा 2 नंबर प्लॅटफॉर्मवरला इकडल्या बाजूचा हा एक रेल्वे रूळ हा कनेक्ट व्हायचा राहिलेला आहे, हा पण कनेक्ट करून घेतील. आणि हा एक असे एकूण 5 रेल्वे रूळ या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आहेत, हे आपण बघितले आहेत. आपण बीड रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाऊन तिथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत, ज्या ठिकाणी ही मेन रेल्वे रूळ कनेक्ट होणार पाहणार आहोत की कनेक्ट कसा होणार आहे आणि कसे रेल्वे रूळ कोणत्या प्लॅटफॉर्मकडे कसा डायव्हर्ट करण्यात आलेला आहे हे पण पाहणार आहोत. हे आपण बीड या दिशेने आलो आहोत आणि बघू शकतात हे रेल्वे रूळ सगळ्यात साईडचा रेल्वे रूळ आहे, बाजूचा 2 नंबर प्लॅटफॉर्मवरचा हा दुसरा तिसरा रेल्वे रूळ आहे, हा 2 नंबरचा आहे. आणि या दिशेला हे काम चालू आहे. हा 2 नंबर प्लॅटफॉर्मचा इकडल्या बाजूचा 1 नंबरचा रेल्वे रूळ आहे आणि हा जो महत्वाचा रेल्वे रूळ आहे हा 2 नंबरचा. आणि या ठिकाणी हे काम चालू आहे हे बघू शकता, मजूर काम करताना दिसत आहे. हे अशा प्रकारे हा 1 नंबरचा, हा 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरला रेल्वे रूळ हा ज्या ठिकाणी कनेक्ट होणार आहे त्या दिशेने जाणार आहोत आपण.
हा महत्वाचा हा जो मेन रेल्वे रूळ आहे ते बघू शकता. आणि मित्र, हे दिसत आहे हे दादऱ्याचे, जे दादऱ्यावरती जाण्यासाठी हे बसवण्यात येत आहेत पत्रे, तो दिसत आहे. या ठिकाणी मटेरियल आलेले आहे. ही फॅक्टरी खडी फोडण्यासाठी फॅक्टरी आहे. चला तर मित्र, या ठिकाणी कनेक्ट होणार आहे ते पण. मित्र, हा जो बीड या रेल्वे स्टेशनकडून आलेला जो मेन रेल्वे रूळ आहे हा जिथं कनेक्ट होणार आहे त्या ठिकाणी आपण आलो आहोत. बघू शकतात या ठिकाणी या जिथं कनेक्ट होणार आहे त्याच्या जवळ जाऊन आपण बघणार आहोत. हा मेन रेल्वे रूळ बीड या रेल्वे स्टेशन आलेला आहे आणि ज्या ठिकाणी कनेक्ट होणार आहे हे आपण बघू शकतात. या ठिकाणी हा कनेक्ट होणार आहे आणि याच्या बाजूला हा एक्स्ट्रा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. आपण बघणार आहोत. हा मेन रेल्वे रूळ इथं कनेक्ट होणार आहे आणि हे रेल्वे स्टेशनकडे हे अशा प्रकारे बघू शकतात. हा साईडचा एक काढलेला आहे, बाजूला रेल्वे रूळ आणि या ठिकाणापासून एक नंबर प्लॅटफॉर्मवरल्या एक नंबरच्या रेल्वे रुळाला कनेक्ट होणार आहे. 2 नंबरचा हा सरळ हा जो दिसत आहे हा सरळ परळी वैजनाथ या ठिकाणी जाणार आहे. बघू शकतात हा 2 नंबर रेल्वे रूळ, 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मचा 1 नंबरचा रेल्वे रूळ आणि हा बाजूचा 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मच्या साईडचा बघू शकतात. हे अशा प्रकारे या ठिकाणी कनेक्ट होणार आहे. हे आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा बघत आहोत. या ठिकाणी हे मजूर काम करताना दिसत आहे. हे अशा प्रकारे हे कनेक्ट झालेले आहेत आणि या दिशेला वेगळे आणि या दिशेला वेगळे झालेले आहेत. हे 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर जाणार आहे, बघू शकता. हे अशा प्रकारे या ठिकाणी आणि हा बाजूच्या प्लॅटफॉर्मवरती जाणार आहे, हे बघू शकता. चला तर मग मित्र, परळी वैजनाथ या दिशेने आपण आलेलो आहोत. बघू शकतात या ठिकाणी पण हे पूर्ण रेल्वे रूळ बघू शकतात या ठिकाणी हे आतरण्यात आलेलं आहे. आणि हा रेल्वे रूळ 2 नंबर प्लॅटफॉर्मच्या साईडचा रेल्वे रूळ आहे आणि हा जो महत्वाचा मानला जाणारा रेल्वे रूळ आहे. बघू शकतात हे बी रेल्वे रूळ ज्या ठिकाणी एका रेल्वे रूळ परळी या मार्गाकडे जाण्यासाठी अटॅच होणार आहेत या ठिकाणी बघू शकतो. हा 2 नंबरचा हा जो रेल्वे रूळ आहे हा महत्वाचा रेल्वे रूळ आहे. हा बघू शकता त्या समोर या ठिकाणी हे पूर्ण रेल्वे रूळ या ठिकाणी अटॅच झालेले आहेत आणि हा जो महत्वाचा रेल्वे रूळ आहे हा परळी वैजनाथ या मार्गाकडे जाणार रेल्वे रूळ आहे, हे बघू शकता.
चला जवळ जाऊन पाहू आपण. हे बाजूला बघू शकतात, या ठिकाणी हे दोन रेल्वे रूळ आहेत आणि हा यामधला एक रेल्वे रूळ या रेल्वे रुळाला कनेक्ट झाला आहे आणि साईडचा पण हे झालेला आहे. मित्र, हे महत्वाच्या ठिकाणी आलो आहोत आणि ज्या ठिकाणी हे मेन रेल्वे रुळाला कनेक्ट झाला आहे परळी या मार्गाकडे जाण्यासाठी, हे बघत आहोत. बघू शकतात, या साईडचा पण रेल्वे रूळ या ठिकाणी कनेक्ट झाला आहे. आणि मित्रो, तुम्हाला रायमोहा railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. तसेच मित्र बघू शकतात, या ठिकाणी पण अजून नवीन रेल्वे रूळ घेऊन रेल्वे येणार आहे, हे बघू शकतात. कारण की हे जे रेल्वे रूळ आहेत हे जुने रेल्वे रूळ हातरण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी अगदी लवकरात लवकर नवीन रेल्वे रूळ घेऊन रेल्वे येईल अशी आशा आहे. बघू शकतात, या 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 बाजूला हा रेल्वे रूळ कनेक्ट केला आहे. मित्र बघू शकतात, हे अशा प्रकारे खूप मोठं असं वडवणी हे रेल्वे स्टेशन होईल अशी आशा वाटत आहे. बघू शकतात, या साईडला पण ही खडी आलेली आहे आणि या बाजूला पण खूप अशी जागा शिल्लक आहे. भविष्यात अजून काही रेल्वे रूळ या ठिकाणी आतरण्यात येतील असे चान्सेस आहेत. आणि मित्रो, ही महत्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रो, धन्यवाद.